पावसाळ्यामध्ये कसं असतं की नॉर्मली जी दिनचर्या ही बऱ्यापैकी सिमिलर असते, फक्त ऋतूप्रमाणे त्याच्यात काही काही बदल होतात. की जसं आता पावसाळ्यात आपण पाय स्वच्छ धुणं हे खूप महत्वाचं आहे, कारण काय तेव्हा फंगल इन्फेक्शन वाढण्याचे चान्सेस हे खूप जास्त प्रमाणात असतात. मग तेव्हा धूपन चिकित्सा केली जाते की फंगल इन्फेक्शन पकडू नयेत म्हणून धूप देणं किंवा कापूर आहे त्याचा वापर आपण अंघोळ करताना किंवा कडुनिंबाचा वापर आपण अंघोळ करताना करणं गरजेचं असतो. सो अशा काही वनौषधी आहेत किंवा अशा काही कंटेंट्सचा वापर आपण त्या त्या काळामध्ये करणं गरजेचं असतो. सो पावसाळ्यामध्ये वात प्रकोप झालेला असतो आपल्या शरीरामध्ये, तर मग वात वाढलेला असताना वाताला कमी करणारा आहार हा गेला पाहिजे, म्हणजे स्निग्ध आहार गेला पाहिजे. जसं तूप आहे, तुपाचं आहारात सेवन असणं पाहिजे. म्हणजे कोरडी पोळी असेल तर ती चालणार नाही, त्याला थोडं तरी तूप लावलेलं असलं पाहिजे किंवा हे छोटे छोटे चेंजेस आपण आहारात करणं गरजेचं असतात. किंवा तेव्हा अभ्यंग करणं खूप महत्वाचं आहे, रोज तेल लावणं, कारण काय वातावर श्रेष्ठ औषध म्हणजे तेल. तसं पित्तासाठी तूप आहे आणि कफासाठी मध आहे. सो हे आयुर्वेदात सांगितलेलं आहे आणि त्या त्या दोषाप्रमाणे आपण चिकित्सा करणं महत्वाची असते. सो त्या ऋतूप्रमाणे जो दोष वाढलेला आहे त्याप्रमाणे चिकित्सा करणं किंवा आहार घेणं. जसं वात वाढलेला असेल तेव्हा वांग, गवार, पावटा, इडली, डोसा, फर्मेंटेड फूड किंवा ब्रेड आहे किंवा आपण म्हणतो ढोकळा, बेसन, ह्या पदार्थांचं पूर्ण म्हणजे ते अवॉइडच करायचे असतात. हे पदार्थ जास्त खाल्ले गेले तर शरीरातला वात वाढतो आणि वाताशी रिलेटेड प्रॉब्लेम्स हळूहळू आपल्याला व्हायला लागतात, म्हणून हे पदार्थ तेव्हा टाळले गेले पाहिजे.